चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
शिरोळ तालुक्याचा विकास हा माझा धर्म, आमदार यड्रावकर प्रचार फेऱ्यांना प्रतिसाद. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार, दिवंगत सारे पाटील, खासदार बाळासाहेब माने, दिवंगत शामरावांना पाटील यांना अभिप्रेत असलेला शिरोळ तालुक्याचा विकास आणि विचार रुजवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. त्यामुळे 5 वर्षामध्ये 2000 कोटीची विकासकामे करता आली. तालुक्याचा अधिक व गतिमान विकास करण्यासाठी नेहमी कटिबद्ध राहणार असल्याचे मत राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार आमदार डॉक्टर राजन पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केले. नवे दानवाड, तालुका शिरोळ येथील प्रचारसभेत ते बोलत होते. तेरवाड, हेरवाड, घोसरवाड, जुने दानवाड, नवे दानवाड, सैनी टाकळीमध्ये प्रतिसाद मिळाला. प्रचार फेरीत नागरिकांनी सहभाग नोंदवून आमदार यड्रावकर यांच्या विजयाचा निर्धार केला. तेरवाड येथे रोहित गोसावी, दशरथ गोसावी, अब्दुल जमादार, पिंटू पुजारी, शीतल गायकवाड, सर्जेराव कांबळे, भोपाल मगदूम. तेरवाड येथे रामगोंडा पाटील, उपसरपंच विजय गायकवाड, राजू मगदूम, ओंकार कोळी, शाबगोंडा पाटील, उमेश आवळे, शीतल गायकवाड, म्हादगोंडा पाटील, विश्वास बालगेटे उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.